आमोदा या गावात एका पंचेचाळीस वर्षीय इसमाने शेतातील बंद विहिरीत दारूच्या नशेत उडी घेतली. हा प्रकार निदर्शनास येताच नागरिकांनी विहिरीजवळ धाव घेतली आणि त्याला विहिरीतून काढून तातडीने ग्रामीण रुग्णालय yawal या ठिकाणी आणले. रुग्णालयात डॉक्टरांनी तपासणी करून त्याला मृत घोषित केले. ही घटना सोमवार दिनांक नऊ september रोजी सायंकाळी साडेपाच वाजेच्या सुमारास निदर्शनास आली होती. तेव्हा या प्रकरणी faijpur पोलीस ठाण्यात दिनांक दहा september मंगळवार रोजी सकाळी आठ वाजून अठ्ठावीस मिनिटाला अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. yawal शहरातील यश एजन्सीमध्ये पुन्हा बंफर लकी ड्रॉ ऑफर सुरू झाली आहे. पाच हजारवरील वस्तू खरेदी केल्यानंतर लकी ड्रॉमध्ये आपल्याला सहभाग घेता येणार आहे व आपल्याला अनेक बक्षिसं मिळवता येणार आहेत. ही ऑफर सात september दोन हजार चोवीस ते चौदा नोव्हेंबर दोन हजार चोवीस दरम्यान आहे. तेव्हा त्वरा करा. आपल्याला जर काही इलेक्ट्रिकल साहित्य, गृह उपयोगी वस्तू, मोबाईल फोन खरेदी करायचा असेल तर आजच भेट द्या यश एजन्सी yawal. आमोदा या गावातील रहिवासी अनिल दगडू सपकाळे वय पंचेचाळीस हा प्रचंड दारूच्या नशेत होता. दारूच्या नशेत असताना तो आमोदा शेतशिवारात गेला आणि राकेश अरुण भंगाळे यांच्या शेतातील विना वापर असलेल्या विहिरीमध्ये त्याने उडी घेतली. हा प्रकार निदर्शनास येताच त्याला तातडीने तेथून काढून ग्रामीण रुग्णालय yawal या ठिकाणी आणले. या उडी मारल्यामुळे त्याच्या हाताला पायाला जबर दुखापत झाली होती, त्यात त्याचा मृत्यू झाल्याचे डॉक्टरांनी घोषित केले. तेव्हा या प्रकरणी faijpur police ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. पुढील तपास faijpur police ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रामेश्वर मोताळे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक फौजदार प्रभाकर चौधरी करीत आहे.